नमस्कार, मी राहूल रेखावार, संचालक, राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, महाराष्ट्र. आपण सर्वजण जाणतो की शिक्षणाचं प्रमुख उद्देश आपल्या सर्वांना वेगवेगळी जीवनावश्यक कौशल्य शिकवणं तर आहेच, परंतु यातही सगळ्यात महत्त्वाचं कौशल्य, महत्त्वाचा गुण जो शिक्षणाने आपल्यामध्ये आणायचा आहे तो म्हणजे एखाद्या व्यक्तीला, मुलांना, एखाद्या माणसाला माणसासारखं जगण्यासाठी शिकवणं. आणि हे शिकवण्याचं प्रमुख ध्येय आपल्या शिक्षण पद्धतीमध्ये, आपल्या व्यवस्थेमध्ये असणं आवश्यक आहे. आणि याचाच आधार घेऊन महाराष्ट्र शासन Shantilal Muttha Foundation च्या मदतीने महाराष्ट्रातील सर्व शाळांमधील सर्व विद्यार्थ्यांसाठी मूल्यवर्धन नावाचा कार्यक्रम घेऊन आलेला आहे. हा कार्यक्रम 2009मध्ये बीड जिल्ह्यामध्ये सुरू झाला होता. Shantilal Muttha Foundation तेव्हापासून या कार्यक्रमावर काम करत आहे आणि मागील 15-16 वर्षांमध्ये अथक परिश्रमांनी हजारो शिक्षकांच्या मदतीने या उपक्रमामध्ये दर्जात्मक वाढसुद्धा करण्यात आलेली आहे. आणि आता 2025 ते 2030 या काळामध्ये या उपक्रमाला महाराष्ट्र शासन राज्यातील मराठी, हिंदी आणि इंग्रजी माध्यमातील सर्व शाळांमध्ये आणि येणाऱ्या काळामध्ये इतर माध्यमाच्या सर्व शाळांमध्येही राबवण्याचा प्रयत्न करत आहे. या उपक्रमाचा मूळ उद्देश शाळेतील सर्व विद्यार्थ्यांकडून विविध कृती आणि उपक्रमांच्या माध्यमातून विविध प्रकारच्या अध्ययन अध्यापनाच्या पद्धतींचा वापर करून मानवी जीवनाच्या मूल्यांचं महत्त्व या सर्व विद्यार्थ्यांच्या मनामध्ये रुजवणं हा आहे. आपण त्यांना कितीही सांगितलं तरी कदाचित हे मुलांच्या अंगवळणी पडणार नाही, परंतु जेव्हा आपण विशिष्ट आणि विचारपूर्वक केलेल्या कृतींच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना स्वतः काही कृती करायला लावून या गोष्टींची जाणीव करून देतो, तेव्हा त्या विद्यार्थ्यांमध्ये ही मूल्ये आपोआपच रुजतात. आणि याच मूल्यांचा उपयोग एक सशक्त पिढी आणि विकसित भारत करण्यासाठी सुद्धा आपल्याला होणार आहे. आणि हे कार्य साहजिकच आपल्या सर्व शाळांमध्ये सर्व शिक्षकांना करायचं आहे. शिक्षकांच्या शिवाय हे कार्य पूर्ण महाराष्ट्रासाठी नाही, जगासाठी सुद्धा इतर कोणीही करू शकणार नाही. आणि त्यामुळे महाराष्ट्रातील सर्व शिक्षकांना या मूल्यवर्धनाच्या कार्यक्रमाचं प्रशिक्षण देण्यासाठीची यंत्रणा सुद्धा कार्यान्वित करण्यात आलेली आहे. आपण सर्वजण या प्रशिक्षणामध्ये उत्साहाने सहभागी व्हावं. यातील प्रत्येक कृती, प्रत्येक बाब मनापासून आत्मसात करावी आणि तेवढ्याच उत्साहाने त्याहीपेक्षा अधिक प्रभावी पद्धतीने आपल्या विद्यार्थ्यांपर्यंत, आपल्या वर्गांमध्ये ती पोचवावी, असं आवाहन या प्रसंगी मी आपल्या सर्वांना करतोय.
आपण सर्व जाणतो की शिक्षक हाच सृजन आणि संहार या दोघांचाही जन्मदाता आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपल्या शिक्षकांच्या हातून सृजनात्मकच कार्य जास्तीत जास्त पद्धतीने होईल आणि विद्यार्थ्यांच्या सुखी आणि समृद्ध अशा जीवनाचा भक्कम पाया या मूल्यांच्या आधारे आपण सर्वजण तयार करू असा विश्वास मला आहे. माननीय मुख्यमंत्री महोदय श्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि माननीय शिक्षण मंत्री श्री दादाजी भुसे साहेब हे दोघेही जण या कार्यक्रमावर पूर्ण लक्ष देऊन आहेत. दोघांचाही हा अतिशय आपुलकीचा कार्यक्रम आहे. त्यामुळे आपण सर्वांनी या उपक्रमामध्ये मनापासून सहभागी व्हावं आणि एक मजबूत महाराष्ट्र, एक मूल्याधिष्ठित महाराष्ट्र घडवण्यासाठी आपलं संपूर्ण सहकार्य करावं असं मी आपल्याला आवाहन करतो. धन्यवाद.